श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तशा खुसखुशीत आणि क्रिस्पी कोबीच्या वड्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. खूप छान आणि मस्त लागतात ह्या आणि करायलाही खूप सोपे आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता हिवाळा असल्यामुळे खूप सगळ्या भाज्या खूप छान आणि अशा हिरवेगार मिळतात. तर कोबीही मला असाच हिरवागार छान वजनदार भरीव कोबी मिळाला, त्यामुळे मी तो आणला आणि कोबीच्या वड्या कराव्याशा वाटल्या. छान मी असं त्याला किसून घेतलेलं आहे. हे पहा, या प्रकारे छोट्या किसणीने असं छान किसून घ्यायचं आहे आणि एकदम घट्टसर असा पिळून घ्यायचा आहे. आपल्याला सर्व किसलेला कोबी एकदम असा घट्ट पिळून घ्यायचा आहे. पूर्णपणे कोरडा करायचा आहे आपल्याला तो. हे पहा, खूप पाणी निघतं आणि त्या दोन कोबीचे गड्डे किसल्यावर आपल्याला एवढा किसलेला कोबी छान मिळालेला आहे. तर यामध्ये आपण अंदाजे दोन ते अडीच वाट्या बेसन पीठ यामध्ये लागणार आहे. मी अंदाजेच घेतलेला आहे. तुम्हाला मापे घ्यायचं असेल वाट्यांच्या तर दोन दोन ते अडीच वाट्या बेसन पीठ याला लागणार आहे. त्यामध्ये ला आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट, हळद, थोडेसे जिरे क्रश करून हातावर टाकायचे आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. चवीला खूप छान लागतं त्याने एवढ्या. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बाकीचं याच्यामध्ये काहीही कुठलंही इन्ग्रेडियंट्स घालायची गरज नाही आहे. आणि आपला किसलेला आणि तो पिळून घेतलेला छान कोबी आहे तो त्यामध्ये मोकळा करून मिक्स करून घ्यायचा आहे. सावकाश, अगदी एकही पाण्याचा थेंब न वापरता, पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. तसंच आपल्याला त्या कोबीला पाणी खूप सुटत असतं, त्यामुळे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे छान. हे पहा, छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी न वापरता आपलं पीठही किती छान मळून झालेलं आहे. आपोआप कोबीला पाणी सुटत चालतं, त्यामुळे खूप छान हे पीठ मळलं जातं. पण याला जसं आपण पीठ लवकर मळतो तसंच आपल्याला याच्या वड्याही पटकन वळून घ्यायच्या आहेत. तर मला यामध्ये कोथिंबीर घालावीशी वाटली म्हणून मी यामध्ये वरून कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही कोरड्या याच्यातसुद्धा घालू शकता, पण धुवून घेतली असेल तर पूर्णपणे निथळून ती त्याच्यामध्ये घाला, कारण त्याच्या पाण्याने आणखी पीठ आपलं पातळ व्हायला नको आहे. हाताला थोडंसं तेल घेऊन आपण वडी वळायला घ्यायची आहे. ही आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण या वड्या अशा वळवून घेऊ शकतो. मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि एकीकडे पाणीही उकळत ठेवलेलं आहे आपल्या वड्या उकडवण्यासाठी. तुम्ही स्टीमरचाही वापर करू शकता. तर आपल्या अशा ह्या वड्या वळून होत झालेल्या आहेत सगळ्या. दोन कोबीपासून आणि दोन ते अडीच वाट्या पिठापासून आपल्या एवढ्या वड्या पडलेल्या आहेत पहा. आणि यामध्ये मला पांढरे तीळ वरून पण घालायचे होते, नंतर लक्षात आले म्हणून मी आत्ता घातलेले आहेत. हे पहा, आणि आता ह्या वड्या उकडायला आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपल्या या वड्या पूर्णपणे उकडून तयार होतात. आता या झाकून ठेवून द्यायच्या आहेत वीस मिनिटांसाठी. छान स्टीम झाल्या की थंड होऊन मग आपल्याला त्या कापायच्या आहेत. हे पहा, वीस मिनिटांनी मी बघितलं आहे बरोबर. तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांचा कलरही किती चेंज झालेला आहे. थोडीशी सुरी किंवा काडी आपल्याला टूथपिक त्याच्यामध्ये घालून बघायचं आहे. अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपल्या वड्या पूर्णपणे झालेल्या आहेत. तर आपण हे आता काढून घेऊया. छान थंड झाल्यावर ह्या कापल्या तर आणखी सुंदर कापल्या जातात. मी तुम्हाला गरम गरमच कापून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान वडी आपली तयार झालेली आहे, अगदी घट्ट झालेली आहे. अशी आपली निब्बर वडी तयार झाली की छान उकडलेल्या आहेत आपल्या वड्या. आणि खायला अशाही या खूप सुंदर लागतात, बिना परतवल्याच्याही या खूप छान लागतात. या शालो फ्राय केल्या तर अजून त्याची टेस्ट खूप छान वाढते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही या खाऊ शकतात. हे पहा, याप्रमाणे आपल्या वड्या किती छान तयार झाल्यात पहा. गरम कापल्यात तरीही इतक्या सुंदर कापल्या जात आहेत. थंड झाल्यावर जर कापल्या तर आणखी छान कापल्या जातील, कारण गरम कापल्यावर त्याचा भुगा होतो, म्हणून थोड्याशा थंड होऊन देऊन मग कापायच्या. तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि याच्यावर ह्या वड्या थोड्याशा टाकून घेतल्या आणि वरूनही तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला हे शालो फ्राय करायचे आहेत. डीप फ्राय मी नाही केलेल्या, तुम्ही तशाही करू शकता. शक्यतो त्याचा भुगा होतो म्हणून मी डीप फ्राय नाही केलेल्या, पण त्याने छान लागतात. हे पहा, ह्या लवकर तळल्या जातात, त्याच्यामुळे पटपट आपल्याला याला दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचं आहे. जास्त पटकन उलटंपालटं त्या वड्यांना आपल्याला करावं लागतं. जास्त वेळ आपल्याला हाय फ्लेमवर या तळायच्या नाही आहेत, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या अशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी दुसरी बॅच करून घेते. तुम्ही मला हे पहा, आपल्या वड्या पूर्णपणे छान रेडी आहेत. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला आहेत का. वड्याही घरी नक्की करून बघा कशा झाल्यात काय आणि चवीलाही कशा लागत आहेत मला एक नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडले असेल एक लाईक नक्की करा. Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईबही करा. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, किंवा तुम्ही अशाही खाऊ शकता. तर माझा व्हिडिओ बघ पूर्णपणे बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे. असाच माझ्या व्हिडिओला रिस्पॉन्स देत राहा. Thank you.